एक गोष्ट अशी आहे की ज्याला आपण राजकारणामध्ये असतो त्याला लोकहिताच्या कामावरच अधिक लक्ष दिलं पाहिजे. सध्या ते राजकारणावर अधिक बोलतात, त्याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या हितावर बोलणं आवश्यक आहे असं एक मला वाटतं, कारण मी त्यांचा खूप मान राखतो आणि अपेक्षा असते की एका नेत्याने ज्या प्रकारे आपल्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केलं, बाळासाहेबांच्या विचारापासून दूर केले, ते लक्षात घेता आजसुद्धा त्यांनी पुनर्विचार करावा. त्यांना जर लढायचंच असेल तर ते एकटेसुद्धा लढू शकतात, परंतु काँग्रेसच्या बरोबर जाणं हे एका एका अर्थाने बाळासाहेबांच्या विचारापासून दूर जाणं आहे, हे त्यांनी नेहमी लक्षात ठेवावं असे एक कार्यकर्ता म्हणून माझी त्यांना विनंती. बघा, मोदी साहेबांचं एवढं मोठं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे अनेक मोठे मोठे नेते हे मोदी साहेबांचं नेतृत्व मानायला लागले आणि ते जगभर मानलं जातं. जगामध्ये ज्याला सर्वे घेतला गेला त्याला सर्वाधिक लोकप्रिय जगामध्ये कोण आहे तर मोदी साहेबांचं नाव पुढे आलं. भारतामध्ये सर्वे घेतला, भारतामध्ये सर्वात लोकप्रिय म्हणून पुढे आलं. ते आपोआप लोकप्रिय नाही झाले, त्यांनी जनतेसाठी काम केलं, भारताच्या विकासाला दिशा दिली आणि म्हणूनच आज त्यांना विरोध म्हणून कोणी मैदानात उतरणं हे चुकीचं आहे. आणि उद्धव साहेबांनी सुद्धा आपल्या भूमिकेचा पुनर्विचार करण्याची गरज आहे आणि खऱ्या अर्थाने मोदी साहेबांच्या मागे पूर्ण भारताने एकसंघ उभं राहिलं पाहिजे. मी आमच्या मुख्यमंत्री महोदयांसाठी सुद्धा या ठिकाणी प्रार्थना केली. जो निर्णय त्यांनी मुलींच्या संदर्भात घेतला, एक मुलीची आत्महत्या एखाद्या मुख्यमंत्र्यांना एवढी अस्वस्थ करून जाते की रात्री दोन वाजता निर्णय घेतला जातो आणि मुलींना न्याय दिला जातो. एका मुलीने संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुलींना न्याय मिळवून दिलेला आहे. ही महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राच्या सामाजिक बांधिलकीची महती आहे असं मी स्वतः समजतो. आणि असे संवेदनशील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्या राज्याला मिळतात त्या राज्याचा विकास होत राहील याची मला खात्री आहे.
एकीकडे उद्धव ठाकरेंचा जो दौरा सुरू आहे त्यामध्ये ते मोदीवर देखील निशाणा साधताना बघायला मिळत आहे. एकनाथ शिंदे असेल किंवा फडणवीस.
टीकेने टीकेने काय होतं, ह्याला नुसतं अनेक लोक टोमणे बॉम्ब असं म्हणतात, म्हणजे लोकांना ऐकताना मजा वाटते, परंतु शेवटी लोकांना विकास पाहिजे असतो. लोक आज सगळी मोदी साहेबांच्या बरोबर काय आहे, त्यांनी गोरगरिबांना न्याय दिलेला आहे. ऐंशी कोटी जनतेला विनामूल्य अन्न पुरवलं जात आहे, प्रत्येकाची काळजी घेतली जाते, घरोघर नळ पोचत आहेत, ज्यांची घरं नाहीत त्या बेघरांना घरं मिळत आहेत. भारत बदलतोय, भारत एक महाशक्ती होते आहे. आज आमची शस्त्रास्त्र आम्ही तर बनवतोच, परंतु जगाला शस्त्रास्त्र पुरवत असतानाच अन्नधान्याचा पुरवठा आम्ही करतो, जी जगाला आवश्यक ती मॅनपॉवर आम्ही पुरवतो आणि त्याच्यामुळे जगामध्ये एक आत्मीयता ही भारतीय संस्कृतीबद्दल निर्माण झाली. राम मंदिराचं निर्माण झालं, तीनशे सत्तर कलम त्या ठिकाणी हटवण्यात आलं. अनेक गोष्टी ज्या बाळासाहेबांच्या स्वप्नातल्या होत्या त्या मोदी साहेबांनी करून दाखवलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की सर्वांनी एकजूट होऊन मोदी साहेबांच्या मागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे आम्ही आणि आपल्या देशाला बनवायला बनवलं पाहिजे. आणि म्हणून टीका इलेक्शनमध्ये होती, त्याच्याकडे <clears throat> दुर्लक्षसुद्धा केलं पाहिजे आणि पुढे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारताची खूप प्रगती हो अशी सुद्धा मी साईचरणी प्रार्थना करतो.
अशोक चव्हाणांबरोबर काँग्रेसचे आणखी काही नेते देखील भाजप आणि शिंदे गटाच्या संपर्कात आहे. आपल्या संपर्कात कुणी आहे का?
नाही, मी ह्याच्याबद्दल सांगू शकणार नाही. ह्याच्याबद्दल शिंदेसाहेब हेच आमचे मुख्य नेते आहेत, तेच काही बोलू शकतात. काही गोष्टीमध्ये आपण न बोलणं योग्य असतं.